ऑनलाईन स्पेसमध्ये तुम्हाला जे प्रोफाईल दिसतं आहे तशीच ती व्यक्ती असेल हे मानून चालणं रिस्की आहे.
पण हे हे
काय पद्धतीने गोष्टी वर्क होतात, कुठे धोके असतात, क्राईम कुठे घडू शकतो, तुम्ही कुठे अडकू शकता, ट्रॅप्स कसे लावलेले असतात, हे माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही जागरूकतेने त्या स्पेसमध्ये फिरणं आवश्यक आहे. मी एक प्रोफाईल बनवलेलं आहे तर ती व्यक्ती मीच असेन
आणि मी सगळं छान छानच टाकेल ना.
असं नाही ना. म्हणजे अशा कितीतरी केसेस आम्ही बघतो की जिथे त्या व्यक्तींनी प्रोफाईल बनवलेलं असतं सतरा वर्षाच्या किंवा अठरा वर्षाच्या, एकोणीस वर्षाच्या व्यक्तीचं, आणि ती व्यक्ती असते तीस वर्षाची, पस्तीस वर्षाची, चाळीस वर्षाची, साठ वर्षाची किंवा हो किंवा अठरा वर्षाची मी आहे असं सांगणारी मुलगी असते दहा वर्षाची किंवा मुलगा असतो दहा अकरा वर्षाचा.
बापरे! हे तर आणखीनच भयानक.
हे खूप कॉमन आहे. त्यामुळे ऑनलाईन स्पेसमध्ये तुम्हाला जे प्रोफाईल दिसतं आहे तशीच ती व्यक्ती असेल हे मानून चालणं रिस्की आहे.
हे नाहीये. पण हे हे म्हणजे तू आणि मी आपण मॅच्युअर आहोत अ, किंवा आपण एक तटस्थपणे विचार करू शकतो म्हणून आपण हे ठरवू शकतो. टीनेजच्या वयामधली जी मुलं असतात ती बरीचशी रिबेल फॉर्मॅटमध्येच असतात. सतत चोवीस तास ती त्याच मोडमध्ये असतात ती.
मोडमध्ये असतात.
अशा वेळेला हा जो काही सोशल मीडियाचा इतर हा या पद्धतीचा धोका जो आहे तो खरंच किती बळावतो?
खूप बळावतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की माध्यम शिक्षण गरजेचं आहे. म्हणूनच प्रत्येक वयोगटाला हे सांगणं गरजेचं आहे की तिथे काय पद्धतीने गोष्टी वर्क होतात, कुठे धोके असतात, क्राईम कुठे घडू शकतो, तुम्ही कुठे अडकू शकता, ट्रॅप्स कसे लावलेले असतात, हे माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे हे फक्त मुलांना माहिती असणं गरजेचं नाही, हे ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे.
मी तेच विचारणार.
ज्येष्ठ नागरिकांबरोबर होणारे फ्रॉड्स किती प्रचंड प्रमाणात आहेत. म्हणजे आम्ही जेव्हा ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या शाळा घेतो, कार्यशाळा, तेव्हा आम्ही त्यांना हे सांगतो की समोरचा माणूस जर तुमच्याशी खूप गोड बोलत असेल, तो तुम्हाला असं म्हणत असेल की नाही आजोबा मी तुम्हाला समजून घेतोय, नाही आजी मला समजतं, एकटेपणा असतो घरात, कोणी बोलायला नसतं, तुम्हाला वाईट वाटत असेल ना, असं जर तुमच्याशी कोणी बोलतायत तर तुम्ही समजा की हा रेड अलर्ट आहे, हे ही धोक्याची जागा आहे, ही धोक्याची जागा आहे, हे समजून घ्या.
इमोशनल ट्रॅप येतो.
लोक, आम्ही असं बघितलं की लोकांना असं वाटतं की हा तो किती छान बोलतो, माझ्या घरातली पण एवढी छान बोलत नाही इतका तो मुलगा छान बोलतो, पण त्याचं इंटेन्शन काय आहे हे तुम्हाला चॅटिंगवरनं आणि फोनवरनं नाही समजू शकत.
हम्म.
काही वेळेला प्रत्यक्ष भेटल्यानंतर सुद्धा नाही समजू शकत.
नाही कळत.
त्यामुळे निव्वळ ती व्यक्ती तुमच्याशी गोड बोलतीये आणि तुमच्याशी प्रेमाने बोलतीये ह्याचा अर्थ ती तुमच्या भल्याचा विचार करते आहे असा होत नाही. हे आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना सांगावं लागतं कार्यशाळांमध्ये. कारण
म्हणजे थोडक्यात असं आहे की या सगळ्याच्या दुष्परिणामांपासून कुठलाही वयोगट वाचलेला नाही.
नाही, कुठ कोणीच वाचलेलं नाही. तुम्ही अलर्ट असणं आवश्यक आहे. तुम्ही जागरूकतेने त्या स्पेसमध्ये फिरणं आवश्यक आहे. तुम्हाला हे कळलं पाहिजे की कोण तुम्हाला इन्फ्लुएन्स करण्याचा प्रयत्न करतंय. तुम्हाला हे समजलं पाहिजे की तुमच्या बाईंग बाईंग हॅबिट्स ज्या आहेत, म्हणजे खरेदी करण्याच्या ज्या सवयी आहेत, त्या सवयी इन्फ्लुएन्स्ड आहेत का इन्फॉर्म्ड आहेत. तुम्ही बाय चॉईस खरेदी करताय का इन्फ्लुएन्स्डमध्ये खरेदी करताय, हे सगळं तुम्हाला सतत समजलं पाहिजे. ज्याला आम्ही म्हणतो की तुमच्याकडे विवेक असला पाहिजे, डिजिटल विवेक.
हो. डिजिटल विवेक सगळ्यात महत्त्वाचा आहे मला असं वाटतं.
ते भान जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही वेगवेगळ्या ट्रॅप्समध्ये अडकणार.